मित्रांनो, जसं की एका सायंटिफिक स्टडीद्वारा असं आढळून आलेलं आहे की टच टचला खूप महत्व आहे, की ज्या बाळाला तुम्ही जास्तीत जास्त हँडलिंग करता, जास्तीत जास्त टचिंग करता, त्याचं माइंड डेव्हलपमेंट चांगलं होतं, हे एका शास्त्राद्वारा सिद्ध झालेलं आहे. त्याचप्रमाणे टच आणि मसाजचं आपल्या आयुर्वेदिक शास्त्रामध्ये पण मसाज थेरपीचं खूप महत्व दिलेलं आहे. ते आज आपण विसरत चाललो आहे की सगळ्यांना स्पामध्ये जाऊन मसाज घेणं आणि ते खर्चिक पण शकतं. चार ते पाच हजार का मसाज थेरपीला म्हणजे थेरपिस्ट घेतो तर त्या ते खूप खर्चिक असल्यामुळं घरच्या घरी जर तुम्ही ॲज अ कपल मसाज थेरपीचा उपयोग आपल्या इंटिमेट लाईफसाठी करून घेत असाल तर मला वाटतं की घरच्या घरी तुमचे बरेच लैंगिक आजार दूर होऊ शकतात. कारण की मसाज केल्यामुळं तुम्हाला दोघांनाही टच सेन्सेशनमुळं तुमचं सेन्सेशन जागृत होतील, तुमचं स्टिम्युलेशन होणार, दोघांचे हार्मोनल चांगलं सिक्रेशन होणार, दोघांनाही रिलॅक्स वाटणार आणि जे मसल असतात ते चांगले स्मूथ जे मसल असतात ते रिलॅक्स होऊन आपल्या इंद्रियाकडचा किंवा आपल्या प्रत्येक अवयवाचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी आपण मसाज थेरपी चांगला उपयोग करून घेऊ शकतो.